आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारत सरकारच्या वतीनं राशन दुकानांमार्फत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिलांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो असलेल्या पिशव्यांमधून मोदी सरकारची हमी म्हणत साडी आणि मोफत धान्य देण्यात येत आहे. रविवारी पाथरी तालुक्यातल्या कानसूर इथं छत्रपती शिवरायांच्या स्मारकासमोर या पिशव्यांमध्ये जुन्या वापरलेल्या साड्या दिल्या जात असल्याचं, तसंच या पिशव्यांवर भारत सरकारचा लोगो लहान आणि मोदींचा मोठा फोटो देण्यात आला या बाबीचा निषेध करण्यात आला. तर हा निवडणुकीचा जुमला असल्याची संतप्त भावना नागरिकांमधून व्यक्त करत या पिशव्या आणि साड्यांची जाहीर होळी करण्यात आली. जुन्या आणि फाटक्या साड्या देऊन जनतेची फसवणूक आणि क्रूर चेष्टा सुरू असल्याच्या भावना ग्रामस्थ आणि महिलांनी यावेळी व्यक्त केल्यात.
भारतामध्ये सरकार झाले ह्याच्या आधी कधीच भारत सरकार सोडून दुसरं नाव टाकलेलं नाही. मोदीने इथं स्वतःचं नाव टाकलंय, मोदी सरकारची गॅरंटी, आणि भारत सरकारचं नाव छोट्याशा कोपऱ्यामध्ये टाकलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, फर्स्ट स्टेजला ओळख करून दिली की तू कुठला आहेस, तर कोण आहेस तू विचारलं. विचारल्याच्या नंतर सगळ्यात आधी माणूस सांगतोय भारतीय, मी भारतीय. तर भारताचा इथं उल्लेखच नाही, मोदीचा उल्लेख केला, ह्याचा जाहीर निषेध आहे कानसूर गावकऱ्यांच्या वतीनं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी येथे कृषीभूषण कांतराव देशमुख यांच्या चरित्रग्रंथ प्रकाशन व कार्यगौरव सोहळा पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात आज संपन्न झाला. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झालेला हा सोहळा नेत्रदीपक आणि अविस्मरणीय ठरला. यावेळी अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर, कृषीरत्न विजयान्ना बोराडे, सत्कारमूर्ती कृषीभूषण कांतराव देशमुख, त्यांच्या पत्नी गंगाबाई देशमुख, विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड, महापालिका आयुक्त संजय काटकर, माजी जिल्हाधिकारी अरुण डोंगरे, कवी इंद्रजित भालेराव, इतिहासकार गंगाधर बनबरे, पनवेल मनपा आयुक्त गणेश देशमुख, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राध्यापक विठ्ठल भुसारे, सूत्रसंचालन दिलीप श्रंगारपुतळे तर आभार सुभाष ढगे यांनी मानले.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या संस्कृती विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलच्या वतीनं अक्षदा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या ज्युनियर सायंटिस्ट स्पर्धेत मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवल्याचं दिसून आलं. यावेळी आयोजक डॉक्टर अभिजित चिद्रवार, प्रेरणा वरपुडकर, प्राध्यापक किरण सोनटक्के आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात शाळेतील चिमुकल्या सायंटिस्टांनी विविध प्रकारचे प्रयोग सादर करत उपस्थितांची मनं जिंकून घेतली. तर यावेळी सहभागी झालेल्या विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्याचं दिसून आलं.
Good evening. Myself Akshara Bhagwat.
Myself Samriddhi Shrikhande
from Sanskriti Vidyaniketan English School, class nine.
As we all know, India has recently launched Chandrayaan three on the moon's South Pole after two failures, Chandrayaan first in two thousand eight and Chandrayaan second in two thousand nineteen. This Chandrayaan three had been proposed by Indian Space Research Organization, namely ISRO, in two thousand twenty-three.
The main purpose of this mission were to demonstrate safe and soft landing on lunar surface, to demonstrate the rover roving on moon, and to conduct in situ experiment.
It has been divided into three parts: propulsion module, rover module and lander module. It is rover Pragyan and it is lander Vikram. Thank you.
Thank you.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
अखिल भारतीय आंतरविद्यापीठ क्रॉस कंट्री स्पर्धेत पुरुष व महिला गटाचे विजेतेपद पंजाबच्या मोहित प्रदीप कुमार व श्रेया श्यामलाल यांनी पटकावलं, तर स्पर्धेचं सर्वसाधारण विजेतेपद कर्नाटकातील मंगळूर विद्यापीठाच्या संघानं पटकावलंय.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या वतीनं मराठवाडा कृषी विद्यापीठात आज दहा किलोमीटर अंतराच्या क्रॉस कंट्री स्पर्धेचं उद्घाटन कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर, कुलसचिव doctor Shashikant Dhawale, doctor Manisha Waghmare, Jyoti Gavate, doctor Rajgopal Kalani, Narayan Chaudhari, Kavita Navande, doctor Manoj Reddy, doctor Bhaskar Mane, प्राचार्य मोहम्मद बाबर, उपप्राचार्य विजय घोडके, डॉक्टर राजेंद्र तुपकर आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं आज शहरातल्या I M A hall इथं जिल्हा मेळावा तसंच नवनियुक्त राज्य कार्यकारिणी सत्कार व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची उपस्थिती होती, तर अध्यक्षस्थानी कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या महाराष्ट्र अध्यक्ष आकाश तांबे यांची उपस्थिती होती. मंचावर कीर्तिकुमार बुरांडे, मंगेश नरवाडे, राजू सोनवणे, सुभाष आमले, उमेश गायकवाड, डॉक्टर सिद्धार्थ मस्के, रवींद्र पालवे, किरण मानकर आदींची उपस्थिती होती. यावेळी महिला शिक्षिकांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
उन्हाळ्याची चाहूल लागली असून उन्हाचा पारा चांगलाच वाढलेला दिसून येतोय. शहरातील जिल्हा क्रीडा संकुल परिसरात आज दुपारी दीड वाजेच्या सुमाराला एक वृद्ध इसम अचानक भोवळ येऊन पडला. आजूबाजूला कुणीही नव्हतं. त्याची पत्नी मदतीच्या प्रतीक्षेत असतानाच बाजूला असलेले छायाचित्रकार उत्तम बोरसुरीकर यांनी त्या जोडप्यांची चौकशी केली तेव्हा कुत्रा चावल्यानं सदर वृद्ध इसम भोवळ येऊन पडल्याचं समजलं. त्यांनी तात्काळ बीट मार्शल व एकशे आठ रुग्णवाहिकेला याबाबतची कल्पना दिली. वेळेवर दोन्हींचाही मदत मिळाल्यानं त्या वृद्धास जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या या वृद्ध इसमाची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन आज करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रताप देशमुख, अनिल गोरे, राजू शिंदे, शंकर भागवत, श्रीनिवास जोगदंड, सचिन पाचपुंजे, सुदाम तुपसमुद्रे, बंडू मेहत्रे, महबूब शेख, रामेश्वर आवरगण, पंजाब पतंगे, माधव कनकुटे, रामभाऊ भोर, सचिन सोनटक्के, श्रीहरी भुजबळ, रानुबाई वायवळ आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी शहर महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक एक मधील भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक मोकिंद खिल्लारे यांच्या पुढाकारातून आणि आमदार मेघना बोर्डीकर यांच्या प्रयत्नातून प्राप्त झालेल्या पाच कोटी रुपयाच्या विकास कामांचा निधीचा उद्घाटन सोहळा व भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा लोकसभा समन्वयक माजी आमदार रामदास बोर्डीकर, डॉक्टर केदार खटिंग, माजी महापौर प्रताप देशमुख, आनंद भरोसे, संजय शेळके, एन डी देशमुख, सुरेश भुमरे, दत्तात्रय पत्तेवार, यज्ञेश्वर लिंबेकर, शहाजी चव्हाण, किरण सनपूरकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
शेक हँडकडून वर्षभरातील विविध विशेष दिनानिमित्त गरजू व विधवा महिलांना उदरनिर्वाहाचं साधन दिलं जातं. जागतिक महिला दिनानिमित्त पूर्णा तालुक्यातल्या आहेरवाडी येथील सीताबाई भागवत खंदारे या ताईंना शिलाई मशीन भेट देण्यात आली. त्यांच्या पतीचा घरात इलेक्ट्रिक शेगडीचा शॉक लागून मृत्यू झाला होता. त्यानंतर दोन मुलांना सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली. त्यांचा मुलगा सध्या अकरावीला पूर्णा येथे शिकतो, तर मुलगी पाचवीला गावातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेते. त्यांच्या एकंदर परिस्थितीचा विचार करून त्यांना शिलाई मशीनची भेट शेक हँडच्या वतीनं करण्यात आली. तसंच उत्तमराव इंगळे यांच्याकडून आशामती यांना साडी व मुलांना कपडे देण्यात आले. यावेळी वैभव ठाकूर, अर्चना भारसवाडकर, रत्नमाला बेले, हनुमान दंडवते, पांडुरंग चव्हाण यांच्यासह शेक हँडच्या सदस्यांनी मदतीचा हात पुढे केला. यावेळी ऋषी गोरे मोरे, शेषराव खंदारे, इंद्रजित खंदारे, शिवाजी स्वामी, नवनाथ स्वामी, बाजीराव खंदारे, बळीराम खंदारे, केशव खंदारे, उत्तम मोरे, शरद लोहट, संतोष चव्हाण, पांडुरंग चव्हाण, राजू पांचाळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि वेस्टर्न सिडनी विद्यापीठ ऑस्ट्रेलिया यांच्यात आंतरराष्ट्रीय स्तरावरील सहभागातून कृषी संशोधन आणि शैक्षणिक कार्यासाठी सामंजस्य करार नवी दिल्ली इथं सहा मार्च रोजी करण्यात आला. या करारावर कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, वेस्टर्न सिडनी विद्यापीठाच्या उपकुलगुरू प्राध्यापक देबोराह स्विने, हॉक्सबरी पर्यावरण व कृषी संस्थेच्या संचालक प्राध्यापक इयन अँडरसन यांनी स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी वेस्टर्न सिडनी विद्यापीठाच्या इंटरनॅशनल स्ट्रॅटेजी आणि पार्टनरशिप विभागाच्या प्रमुख डॉक्टर निशा राकेश, वरिष्ठ संशोधन कार्यक्रमाधिकारी डॉक्टर गोपाल चौबे आणि दक्षिण आशियाई विभागीय संचालक नम्रता आनंद आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.